नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत पावसाळ्यामध्ये मिळणारी अतिशय आरोग्यदायी म्हणजेच आंबट चुक्याची भाजी कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात जर आंबट चुक्याचे फायदे जर विचारात घेतले तर रक्तदाब नियंत्रित राहते, वाईट कोलेस्ट्रॉल कमी होते, वजन कमी होण्यास मदत होते, डोळ्यांच्या आरोग्यासाठी उपयुक्त असते, त्यामध्ये व्हिटॅमिन एचं प्रमाण जास्त प्रमाणात असते, केसांचे गळणे तुटणे या समस्या कमी होतात, हिमोग्लोबिन वाढते, असे अनेक फायदे या आंबट चुक्याच्या भाजीमुळे आपल्याला मिळते. तर ही भाजी कशी बनवायची तेच मी तुम्हाला सांगणार आहे. आणि भाजीचा आंबटपणा कमी करण्यासाठी मुलं जर नाकेडोळे मोडत असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा काही खास टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे आणि जेणेकरून या भाजीची चवसुद्धा खूप छान वाढेल आणि मुलं आवडीने खातील. ही भाजी तुम्ही भातासोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, कशाही सोबत खाऊ शकतात, इतकी पौष्टिक ही भाजी होते. चला तर आता वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. साहित्य बघून घेऊया. दोन कमी तिखटाच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, अर्धी वाटी चणा डाळ आणि एक मोठी गड्डी अशी येथे मी आंबटचुका भाजी घेतलेली आहे. आंबटचुका भाजीचे जे देठ आहे ते काढून घ्यायचे. येथे आपल्याला भाजीचे फक्त पानं पानं काढून घ्यायचे आहे, लक्षात घ्या. आता भाजी आणि डाळ दोन्ही स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि भाजीतलं पाणी नितळायला ठेवायचं आहे. आता एक कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्ये ही धुतलेली स्वच्छ भाजी मी यामध्ये ॲड करून घेणार आहे. यामध्ये डाळ ॲड करून घेऊया. डाळ मी तीन ते चार पाण्याने धुवून घेतलेली होती आणि दोन मिनिटांसाठी पाणी ॲड केलेलं आहे. आता यामध्ये एक हिरवी मिरचीचे दोन तुकडे करून घेतलेले आहे, ती ॲड करूया आणि यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे चार ते पाच, एक तांब्या भरून पाणी घालायचं आहे. एक महत्त्वपूर्ण टीप मी तुम्हाला येथे देऊन देणार आहे की यामध्ये ज्यावेळेस तुम्ही पाणी घालता तर तुम्हाला जर जास्त पाणी घालायचं असेल तर तुम्ही घालू शकतात, त्या पाण्याची तुम्ही ग्रेव्हीमध्ये उपयोग करू शकतात. अशाच पद्धतीने आता मी येथे कुकर लावून घेणार आहे आणि पाच ते सहा शिट्ट्या काढून घेणार आहे. का तर यामध्ये चणा डाळ असल्यामुळे पाच ते सहा शिट्ट्या काढणे गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. तर आंबटचुक्याच्या भाजीसाठी एक हिरवं वाटण करायचं आहे. यामध्ये अर्धी वाटी ओला खोबरं घेतलेलं आहे, त्यानंतर लसणाच्या सात ते आठ पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या कमी तिखटाच्या आणि भरपूर अशी कोथिंबीर. आता हे मिक्सरला आपण लावून घेणार आहोत बिना पाण्याचं. नंतर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. आता तुम्ही बघू शकता एकदा मिक्सरला फिरवलं आहे, जाडसर आपण हे भरड काढून घेतलेली आहे आणि थोडंसं पाणी आपण यामध्ये वापरणार आहोत. एक महत्त्वपूर्ण ट्रिक मी तुम्हाला येथे देणार आहे. ओलं खोबरं वापरलं तर खूप बेटर, जेणेकरून जी चव आहे भाजीची ती तीनपट वाढते, लक्षात घ्या. अशा पद्धतीने भाजीचं हिरवं वाटण तयार झालेलं आहे. मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते बघा. एक थेंब पाण्यामध्ये छान असे वाटण करून घेतलेलं आहे. सुरुवातीला पाणी घालायचं आणि नंतर एक थेंब पाणी घालून हे वाटण करून घ्यायचं. कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या आपण काढून घेतलेल्या आहे. कमीत कमी पाच शिट्ट्या जरी तुम्ही काढल्या तरी डाळ छान अशी शिजून जाते.
तर एकदा मिक्स करून घेते आणि व्यवस्थित पद्धतीने तुम्ही बघू शकता छान अशी डाळ पण शिजल्या गेलेली आहे आणि भाजीसुद्धा छान अशी वाफवली गेलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही जर कुकरला लावली ना तर अगदी व्यवस्थित पद्धतीने ही शिजून येते. आता आपल्याला काय करायचं, एक चाळण घ्यायची आहे आणि चाळणीमध्ये हे संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे आणि भाजी एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. आता तुम्हाला दोन भागांमध्ये डिवायडेशन मी येथे करून घेतलेलं आहे. एकीकडे भाजीची आपल्याला जे गरम पाणी ते मिळालेलं आहे, हे पाण्यामध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात अर्क असतो हे लक्षात घ्या. आता मी जे डाळ आणि भाजी जी शिजवून ठेवली होती मी कुकरला पुन्हा एकदा ॲड करून घेते आणि हिला छान अशी मॅश करून घेणार आहे. पळीच्या साहाय्याने ओबडधोबड मी येथे मॅश करून घेणार आहे भाजी आणि डाळ. आपल्याला खूप जास्त भाजी मॅश करायची नाही, लक्षात घ्या. अशा पद्धतीने मित्रांनो आपली छान अशी भाजी हलकीशी मॅश करून घेतलेली आहे ओबडधोबड. तर एक महत्त्वपूर्ण टीप लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही भाजीला फोडणी देणार त्यामध्ये तुम्हाला ही भाजी शिजवायची आहे, त्यामुळे ना अर्धवट तुम्हाला येथे मॅश करून घ्यायची आहे, लक्षात घ्या. आता कढईमध्ये चार चमचे तेल वापरलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा जिरं, एक चमचा राई वापरलेली आहे. जिरं मोहरी छान असं तडतडल्यानंतर यामध्ये हिरवं वाटण ॲड करायचं. हिरव्या वाटण छानपैकी तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. हिरव्या वाटणाला तेल सुटेपर्यंत छान असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. येथे व्यवस्थित हिरवं वाटण छान असं तेलामध्ये परतल्या गेलेलं आहे. आता यामध्ये अर्धी चिमूट हळद ॲड करायची आहे. मित्रांनो, हळद जास्त प्रमाणात वापरायची नाही, कारण की ज्या पालेभाज्या असतात त्याला कडवटपणा हळदीमुळे येतो, त्यामुळे गरजेनुसारच तुम्हाला येथे हळद वापरायची आहे. मी येथे अर्धी अर्धा चमचा हळद वापरलेली आहे, लक्षात घ्या. आता छान असं मिक्स केल्यानंतर यामध्ये एक मोठा असा चिरलेला टोमॅटो ॲड करूया. टोमॅटो तुम्हाला बारीक चिरायचा नाही आहे, टोमॅटो तुम्हाला जाडसर जाड कापून तुम्हाला टोमॅटो यामध्ये ॲड करायचे आहे. बारीक अजिबात चिरून टाकायचे नाही आहे आणि ते दाताखाली यायला हवं आणि एक छान असा फ्लेवर सोडते. आता यामध्ये जी मॅश केलेली भाजी आहे ती ॲड करून घ्यायची आहे. भाजी ॲड केल्यानंतर मिक्स करून घ्यायची आहे. आता ही भाजी या स्टेजला मीठ ॲड करून दोन मिनटं वाफ देऊन तुम्ही कोरडी भाकरीसोबत किंवा भातासोबत देऊ शकतात, पण मी यामध्ये ना गरजेनुसार पाणी ॲड करणार आहे, लक्षात घ्या. आता या ही भाजी मला टिफिन बॉक्सला द्यायची असल्यामुळे मी भाजीमध्ये जास्त पाणी वापरणार नाही आहे. जेवढं आपलं पाणी डाळीतलं निघालेलं आहे ते संपूर्ण पाणी तुम्हाला यामध्ये वापरायचे आहे. जर तुम्ही भाकरीसोबत ही भाजी खाणार असाल तर किंवा भातासोबत. तर आता मी ही भाजी थोडीशी कोरडी करणार आहे, त्यामुळे गरजेनुसार मी यामध्ये दोन पळी पाणी घातलेलं आहे आणि छान पद्धतीने आता हिला या स्टेजवर आपल्याला भाजी छान अशी उकळ फोडून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली भाजी इथे तयार झालेली आहे. आता यामध्ये मी काही आता या भाजीची चव तीनपट वाढण्यासाठी मी एक महत्त्वपूर्ण घटक यामध्ये ॲड करणार आहे. सुरुवातीला चवीपुरतं मीठ ॲड करून घ्यायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं होतं की मुलं ही भाजी खाण्यास नखरचकर करतात किंवा नाके डोळी मोडतात, तर त्यांच्यासाठी ना एक महत्त्वपूर्ण गोष्टी मी इथं ॲड करणार आहे, ते म्हणजे अर्धा गुळाचा खडा किंवा तुम्ही या जागेवर साखरसुद्धा ॲड करू शकता, पण आपल्याला पौष्टिक करायचं आहे त्यामुळे मी येथे अर्धा खडा गुळाचा वापरलेला आहे. यामुळे काय होतं, जी आंबट चव आहे ती एक बॅलन्स होऊन जाते आणि थोडा गु गुळचटपणा भाजीला येतो. आता जे मी डाळीतलं पाणी बाजूला केलं होतं ते तुम्ही या स्टेजला टाकू शकतात किंवा स्किपही करू शकतात. तर मला येथे टिफिन बॉक्ससाठी भाजी घट्ट हवी आहे, त्यामुळे मी इथे दोन पळी पाण्यामध्ये ही भाजी केलेली आहे, लक्षात घ्या. आणि अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी छान असं दोन उकळी येईपर्यंत व्यवस्थित पद्धतीने आटून घ्यायची आहे. तर आपली भाजी येथे तयार झालेली आहे. काही महत्त्वपूर्ण टिप तुम्हाला मी येथे देणार आहे. भाजी कंप्लीट झाल्यानंतर यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचं. साजूक तुपामुळे काय होतं, भाजीची जी रिचनेसपणा आहे किंवा भाजीची चव आहे खूप छान होते. त्यानंतर मुले जर नाके डोळे मोडत असेल तर तुम्ही एक चमचा यामध्ये गुळाचा खडा वापरू शकतात. आणि कांदा टोमॅटो शक्यतो टाळावे किंवा कांदाच्या जागेवर टोमॅटो वापरावे, तो पण जाडसर चिरून वापरायचा, जेणेकरून भाजीला एक जेणेकरून आंबट चुक्याची भाजी ही आंबट असल्यामुळे तिची जी चव आहे ती थोडीशी बॅलन्स करण्याचं काम येथे टोमॅटो करतं. तर मित्रांनो, पावसाळीमध्ये अतिशय चविष्ट अशी आंबट चुक्याची भाजी येते, मुलांना आव आवडीने खाऊ घाला. आणि अशा पद्धतीने काही बारीक बारीक टिप्स सांगितलेल्या आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी वरिष्ठ लोकंसुद्धा ही भाजी आवडीने खाऊ शकतात, इतकी चविष्ट ही भाजी बनवलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.